नवापूर पोलीस ठाण्यात पत्रकार दिन उत्साहात साजरा. तहसीलदार व पोलीस निरीक्षकांकडून पत्रकारांचा लेखणी देऊन गौरव. नवापूर पोलीस ठाणे व नवापूर तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने नवापूर पोलीस ठाण्यात पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रशासकीय स्तरावर पत्रकारांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नवापूरचे तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि तालुका पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी उपस्थित राहून डिजिटल मीडिया, दैनिक तसेच साप्ताहिकांचे सर्व संचालक व प्रतिनिधींशी संवाद साधला. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार समाज प्रबोधनाचे व अन्यायाला वाचा फोडण्याचे महत्त्वाचे कार्य करत असतात, असे गौरवोद्गार यावेळी मान्यवरांनी काढले. याप्रसंगी उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते लेखणी भेट देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाने दाखवल्या या आपुलकीबद्दल सर्व पत्रकार संघटनांच्या प्रतिनिधींनी आभार व्यक्त केले. पत्रकार आणि प्रशासन यांच्यातील समन्वय अधिक दृढ व्हावा अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.